नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण जुनी आठवण म्हणून गारेगार बनवणार आहोत. अतिशय कमीत कमी साहित्यामध्ये, म्हणजे फक्त तीन साहित्यामध्ये तयार होते आणि खायला तर खूप आवडते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते आणि तयार करायलाही खूप सोपी आहे. लहानपणी ही विकायला यायची आणि त्यावेळेला सर्वांना आवडायची. अतिशय सोपी आहे करायला. चला तर मग आज आपण घरी बनवूयात. त्यासाठी मी या ठिकाणी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि ह्या कैऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर यापैकी मी एकच कैरी वापरणार आहे. त्याचा जो देठाचा भाग आहे तो आपण काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला याची साल जी आहे ती काढून घ्यायची आहे. सालीचा वापर आपण करणार नाही, जो फक्त मऊ भाग आहे तोच वापरणार आहे आणि साल आपल्याला पूर्णतः याची काढून घ्यायची आहे. तर सर्व साल मी या ठिकाणी काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता आपल्याला जी कैरी आहे ती अगदी बारीक अशी कट करून घ्यायची आहे. खूप बारीकही नाही, परंतु आपल्याला मिक्सरला बारीक करताना सोपं जावं म्हणून याचे आपण लहान लहान तुकडे जे आहेत ते करून घेणार आहोत. तर ही जी गारेगार आहे ती बनवायला अतिशय सोपी आहे, अगदी सहज आणि घरच्या साहित्यामध्ये तयार होते. वेगळं साहित्य आपल्याला विकत आणण्याची अजिबात काही गरज पडत नाही. आणि लहान असताना ही जेव्हा विकायला यायची त्यावेळेला तर खूप आवडायची, तर तीच आपण आज घरी बनवतोय. तर सर्व जी कैरी आहे ती मी अशाच पद्धतीने आता बारीक बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतलेली आहे. बारीक कट केल्यामुळे आपल्याला पटकनही वाटल्या जाते. आता सर्व कैरी या ठिकाणी कट करून झालेली आहे. हे एक छोटा बाउल आहे, तेवढी आपण कैरी घेतलेली आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला एवढीच साखर घ्यायची आहे. आता कैरीचा किती आंबट आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता, परंतु मी जेवढी कैरी घेतली आहे तेवढी साखर घेतलेली आहे. आणि आता आपण हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे वाटलेले आहे. थोडीशी याच्यामध्ये कैरीचे जे अगदी लहान असे तुकडे राहिलेले आहेत, परंतु ते राहिले तरी चालतील, परंतु बऱ्यापैकी ही कैरी जी आहे ती बारीक झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि पाणी घातल्यानंतर याच्यामध्ये खायचा जो रंग असतो हिरवा तो घातलेला आहे एक चिमूटभर, कारण आपण कैरीपासून बनवतोय म्हणून याला छान असा हिरवा रंग येण्यासाठी आपण हा रंग वापरलेला आहे. नाही वापरला तरी चालेल, परंतु दिसायलाही छान दिसतं आणि खायलाही छान वाटतं. आता आपलं हे मिक्सरला वाटून झालेलं आहे. पाहू शकता अतिशय मस्त असं आपलं हे बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे. रंगसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. ज्याप्रमाणे कैरी असते त्याप्रमाणे हा रंगसुद्धा आलेला आहे. आता या ठिकाणी मी कुल्फी बनवण्याचा जो साचा असतो ते घेतलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही जे आपले कप असतात चहाचे ते सुद्धा वापरू शकता. आता याच्यामध्ये आपण हे सर्व बॅटर आहे ते भरून घेणार आहेत आणि हे आपल्याला पूर्ण भरून झाल्याच्या नंतर याच्यावरती ज्या icecreamच्या काड्या असतात त्यासुद्धा तुम्ही लावू शकता. त्याआधी फॉईल पेपर लावून घ्यायचा आहे, परंतु या साच्यामध्ये ज्या स्टिक आलेल्या आहेत त्या मी या ठिकाणी लावून घेत आहे. सर्व आपल्याला लावून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे सेट होण्यासाठी फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. सात ते आठ तास ठेवायचं आहे किंवा मग पूर्ण रात्रभर ठेवू शकता. हे मी आता पूर्ण रात्रभर फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि त्यानंतर आपण पाहूयात.
तर आता एक रात्रीनंतर आपण हे पाहूयात की आपले तयार झाले का नाही. तर हे काढण्यासाठी आपण जे नॉर्मल पाणी असतं त्याच्यामध्ये अर्धा मिनिट ठेवून घेऊया आणि नंतर आपण हे काढणार आहोत, म्हणजे अगदी सहजरित्या हे बाहेर निघतात. तर आता अर्धा मिनिट झालेला आहे, आपण काढून पाहूयात. तर पाहू शकता अगदी मस्त अशा आपल्या ह्या गारेगार ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. कलरसुद्धा पाहू शकता अगदी सुंदर आलेला आहे आणि खायलासुद्धा तेवढ्याच खूप छान लागतात. आता सर्व जे आहेत त्या आपण याच्यामधून काढून घेऊयात. तर ह्या बनवायला तर पाहू शकता किती सोप्या आहेत आणि खायला म्हणाल तर याची परफेक्ट चव सांगायची झाली तर आपण ज्या चॉकलेट असतात कच्चा मँगो बाईट त्या एकदम चॉकलेटसारख्या सेम लागतात. थोडीशी आंबट थोडीशी गोड अशी ही याची चव लागते आणि खा अतिशय मस्त आणि लहान मुलांना तर खूप आवडतात. माझ्या मुलांना तर खूप आवडल्या, आम्ही सर्वांनी खाल्ल्या, सर्वांनाच आवडल्या. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडते नाही तुमच्या मुलांनासुद्धा. तर घरच्या घरी बनवल्याचा जो आनंद आहे खाण्यामध्ये तो काहीतरी वेगळाच असतो आणि अतिशय कमी साहित्यामध्ये वेगळं असं आपल्याला यासाठी काहीही लागत नाही. आणि पाहू शकता दिसायलासुद्धा खूप छान दिसतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात आणि रंग टाकल्यामुळे आणखी त्या आकर्षक दिसतात. तर तुम्हाला ह्या गारेगार ज्या आहेत त्या कशा वाटल्या, त्याची बनवण्याची पद्धती जर आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.